राज उद्धव ठाकरे एकत्र येणार? राज ठाकरेंची साथ, उद्धव ठाकरेंचा प्रतिसाद.
आजच्या या सगळ्या परिस्थितीवरती आपल्याला जे बांधायचंय आपण खणखणीत दुकान बांधू.
युती होणार की अटी शर्तींमुळे रखडणार?
या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि हे वाद आणि या सगळ्या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत, अत्यंत क्षुल्लक आहेत. त्याच्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात काही मला फार कठीण गोष्ट आहे असं तर मला वाटत नाहीये.
ऐकलत? shiv sena सोडल्यानंतर तब्बल एकोणीस वर्षांनी राज ठाकरेंनी ज्येष्ठ सिने दिग्दर्शक महेश मांजरेकर यांना दिलेल्या मुलाखतीतून बंधू उद्धव ठाकरेंना साद घातली आहे. महाराष्ट्राच्या हितासाठी भांडणं आणि मतभेद विसरण्यास तयार असल्याचं राज ठाकरेंनी म्हटलंय. तर थेट उद्धव ठाकरेंनी वाद मिटल्याचं जाहीर करत राज ठाकरेंना सकारात्मक प्रतिसाद दिलाय.
प्रश्न असा आहे ना की या सगळ्या याच्यामध्ये कुठच्याही मोठ्या गोष्टीसाठी मला असं वाटतं आमच्यातले वाद, आमच्यातली भांडणं, आमच्यातल्या गोष्टी या किरकोळ आहेत. महाराष्ट्र खूप मोठा आहे हो, कळलं का? या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि हे वाद आणि या सगळ्या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत, अत्यंत क्षुल्लक आहेत. त्याच्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात काही मला फार कठीण गोष्ट आहे असं तर मला वाटत नाहीये. परंतु विषय फक्त इच्छेचा आहे, हा एकट्या माझ्या इच्छेचा नाही आहे विषय आणि माझ्या काही स्वार्थाचा पण विषय नाही आहे.
माझं तर मत असं आहे की मराठीसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी अगदी किरकोळ भांडणं, तुम्ही बाहेर गेल्यानंतर बातम्या वाचल्यानंतर कळेल मी किरकोळ भांडणाचा संदर्भ काय आहे. किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे आणि मी सुद्धा सर्व मराठी माणसांना या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतोय. बाकी आमच्यातली भांडणं मी आज सांगतो, जी काय भांडणं माझ्याकडनं नव्हतीच कोणाशी, मिटून टाकली, चला, पण पहिले हे ठरवा, महाराष्ट्र दे महाराष्ट्राचं हित, आणि मग त्यावेळेला सगळ्या मराठी माणसांनी ठरवायचं की भाजपसोबत जायचं का शिवसेनेसोबत, म्हणजे माझ्याबरोबर एसंशी नाही.
खरं तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे ठाकरे कुटुंबाचे दोन वारसदार, मात्र हे दोन वेगवेगळ्या सेनांचे सेनापती. दोन हजार सहा मध्येच दोघांच्या वाटा वेगळ्या झाल्या. दरम्यान दोन्ही ठाकरेंनी एकमेकांवर टीकेचे कडवे बाण सोडले. तेव्हापासून आजपर्यंत ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा वारंवार रंगल्या. कार्यकर्त्यांनी बॅनरबाजीही केली, मात्र एकी काही झाली नाही. मात्र आता दोन्ही सेनापतींनी किरकोळ भांडणं बाजूला ठेवण्याची तयारी दाखवत एकमेकांना साथ घातली. मात्र एकत्र येण्यासाठी उद्धव ठाकरेंनी काही अटी ठेवल्यात.
किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मीही तयार. मराठी माणसासाठी एकत्र यायला तयार. महाराष्ट्र हिताआड येणाऱ्यांना भेटू नका. हित भाजपसोबत की माझ्यासोबत ते ठरवा. शिवरायांची शपथ घेऊन सांगा, भाजपचा प्रचार करणार नाही. ठाकरे बंधू एकत्र आल्यास राज्याची राजकीय समीकरणं बदलणार एवढं नक्की. मात्र याचा फटका इतर प्रादेशिक पक्षांना अधिक बसणार की राष्ट्रीय पक्षांना याची चर्चा रंगू लागली. असं असलं तरी राज ठाकरेंच्या प्रस्तावावर उद्धव ठाकरेंनी अटी आणि शर्ती पुढे केल्यात. त्यामुळे ठाकरे बंधू खरंच एकत्र येणार की अटींमुळे पुन्हा युती रखडणार याबाबत आता साऱ्या महाराष्ट्राला उत्सुकता लागली आहे. Bureau report, Saam T V news.